स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार मानाचं वंदन करून आपल्या सगळ्यांना नमस्कार. कालपर्यंतच्या चार भागामध्ये आपण पितृदोष परिणाम आणि उपाय या विषयावरती चिंतन करत आहोत. आजच्या भागामध्ये आपण कालपर्यंत जो भाग झाला त्याच्या पुढे मृत्यू अटळ आहे, तो टाळता येत नाही. तो मृत्यू येण्या अगोदर माणसाने काय केलं पाहिजे आणि मृत्यूनंतरचा जो संस्कार आहे, ज्याला अंत्येष्टी म्हटलं जातं, तो कसा करावा. कालपर्यंत आपण अंत्येष्टी झाल्यानंतर जो दहावा येतो 10 दिवसाने, तो विधी करत असताना दक्षिणेला तोंड केलं जातं आणि तो विधी केला जातो. दक्षिणेला तोंड का याविषयी आपण चर्चा केली. आज पिंडदानाला कावळाच का या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तसं काक आख्यान फार मोठं आहे. चराचर सृष्टीमध्ये कावळ्याला दृष्टी आहे. तुम्ही म्हणाल माणसाला लांबी, रुंदी, खोली ह्या तीन प्रकारानं दिसतं, पण कावळ्याला सूक्ष्म दिसतं, ज्याला काकदृष्टी असं म्हणतात. पुराणामध्ये एक कथा प्रसिद्ध आहे, सगळ्यांच्या ऐकिवात असल किंवा नसल. काय झालं म्हणे, सीतामाई प्रभू रामचंद्र वनवासात पंचवटीत असताना तिथं सीतामाईने उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही वाळवण आपल्या त्या कुटियेच्या पुढे टाकलं होतं. जसं माता भगिनी कुरडया, पापड्या, बटाटे किसून, वेपर्स, किस वाळत ठेवतात आणि तिथं राखण म्हणून बसले जातात. सीतामाईने ते कंदमुळे किसून ते उन्हात वाळत ठेवले आणि राखणदार म्हणून तिथं त्या बसल्या. वायुमार्गाने एक गंधर्व त्या ठिकाणावरून जात होता. त्या गंधर्व सीतामाईच्या रूपावर भाळला आणि त्याला असं वाटलं ही सुंदर स्त्री कुणाची असेल. त्या गंधर्वाने काय केलं, सीतामाईकडं बघून कावळ्याचं रूप घेतलं का तर त्या सीतामाईला स्पर्श करावा हा उद्देश त्याचा होता. झालं असं, सीतामाई जे खरे कावळे होते त्यांना हकलायची, ते उडायचे. पण हा खोटा कावळा म्हणजे गंधर्व होता, त्यानं कावळ्याचं रूप घेतलं होतं. तो कावळा ते जे वाळवण घातलं होतं त्याच्यावर तो यायचा आणि पुढं पुढं पुढे यायचा. सीतामाई हकलायची, खरे कावळे उडून जायचे ते खाण्यासाठी आलेले, पण हा खोटा कावळा पुढं पुढे यायचा. योग असा झाला, सीतामाईने त्या सगळ्या कावळ्यांना हकलण्यासाठी हात वर करून त्यांच्या दिशेने सीतामाई चालायला लागली. हात वर केल्यानंतर सीतामाईचा पदर पडला आणि त्या गंधर्व ज्यानं कावळ्याचं रूप घेतलं त्यानं सीतामाईला चोच मारली. आता शेवटी काही जरी झालं तरी स्त्रीच आहे. सीतामाई सुंदर होती म्हणून तो तिच्या रूपावर भाळला, वासना निर्माण झाली आणि चोच मारल्यामुळं सीतामाई ओरडल्या. प्रभू रामचंद्रांनी ऐकलं, पळत पळत आले. काय झालं सीते? ह्या कावळ्याने मला चोच मारली. प्रभू रामचंद्रांनी गंधर्व आहे यानं कावळ्याचं रूप घेतलं आणि आपल्या पत्नीची छेड काढली. प्रभू रामचंद्रांना कळलं होतं. प्रभू रामचंद्रांनी लगेच धनुष्याला बाण सज्ज करून त्या खोट्या कावळ्याला म्हणजे गंधर्वाने रूप घेतलेल्या त्या कावळ्याचा एक डोळा फोडला बाणाने. ज्या वेळेला डोळा फोडला त्यावेळेला तो मूळ रूपामध्ये प्रगट होऊन प्रभू रामचंद्रांचे पाय धरून म्हणाला, प्रभू मला माफ करा. प्रभू रामचंद्र म्हणले, चुकीला माफी नाही. प्रभू रामचंद्र म्हणाले, तुला मी शाप देतो, तुझ्या अंतकरणामध्ये वासना निर्माण झाली, तुला शाप देतो. हे गंधर्वा, कावळ्याचं रूप तू घेतलं, कावळ्याच्या जन्मात जाशील. तुला शाप देतो दुसरा, तुझी चोच कायम घाणीत पडलेली असेल म्हणून कावळा कधी चांगलं खात नाही. हे सगळं ऐकल्यानंतर तो गंधर्व खूप गयावया करायला लागला. शेवटी बाप ऐकत नसला तर मुलगा आईला शरण जातो. त्याचप्रमाणे त्या गंधर्वाने सीतामाईचे पाय धरले आणि सांगितलं, आई तुम्ही तरी काही सांगा ना, खरंच चुकलो मी, मला माफ करा. आईचं हृदय कळवळलं.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. सीतामाईने मध्यस्थी करून सांगितलं, जाऊ द्यावं, लेकरू चुकलं असेल, त्याला काहीतरी उशाप द्या. मग प्रभू रामचंद्र म्हटले, सीते तू मध्यस्थी केल्यामुळे मी याला उशाप देतो. हा कावळ्याच्या रूपात अवतारात जाईल, याची चोच कायम घाणीत पडेल, कायम घाणच खाईल, कारण घाण वासना निर्माण झाली म्हणून मी हा शाप दिलाय. पण तू मध्यस्थी केल्यामुळं मी त्यातनं त्याला बाहेर काढतो. ज्या दिवशी हा कावळा मेलेल्या माणसाच्या आत्म्याला उद्देशून ठेवलेल्या पिंडाला स्पर्श करेल, त्या दिवशी हा कावळ्याच्या योनीतून मुक्त होईल आणि ज्याचा पिंड ह्या कावळ्याने घेतला तो आत्मा सुद्धा मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं ते काकाख्यान आहे. म्हणून कावळ्याला दिसायला दोन डोळे आहे, परंतु प्रभू रामचंद्रांनी त्या कावळ्याची भेद प्रतीती काढली, त्याचा भेद घालवला आणि त्याला एक दृष्टीचा बनवला. म्हणून कावळ्याला दिसायला दोन डोळे आहे, पण कावळा बघताना कधीही सरळ बघत नाही, आपली मान वाकडी करतो. ज्यावेळेला कावळा मान वाकडी करतो त्यावेळेला एका डोळ्यातलं बुबुळ दुसऱ्या डोळ्यात रिफ्लेक्स होतं, म्हणजे परिवर्तित होतं. त्या कावळ्याला इतकं सूक्ष्म दिसतं. मग कावळा पिंडाच्या जवळ जातो, पित्राच्या दिवशी टाकलेल्या त्या अन्नाजवळ जातो, त्या घासाजवळ जातो, त्या भाजीपोळीजवळ जातो आणि तिथून मागं परततो. त्याचं कारण असं आहे, त्याला जवळ गेल्यानंतर ज्या माणसाला उद्देशून, ज्या मृतात्म्याला उद्देशून ते अन्न ठेवलंय, कावळ्याला तिथं तो मृतात्मा दिसतो, आपल्या आपल्या नजरेने दिसत नाही, कावळ्याला ती दृष्टी आहे, त्याला काकदृष्टी असं म्हणतात. मग तिथं संकल्प महत्वाचा असतो. भाविक सज्जन हो, देवांना संकल्प सोडताना आपण सरळ हाताने सोडतो, पण ह्या पिंडावर पितरांसाठी संकल्प सोडताना आपण अंगठ्याने सोडतो. त्याचं कारण असं आहे, देवपूजेमध्ये कुठले बोट वापरावे, त्यानंतर पितृकर्मामध्ये कुठल्या बोटाचा वापर करावा. देवपूजेमध्ये आपण साधारण अनामिका करंगळी शेजारचं बोट देवांना गंध लावताना आपण वापरावं. स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू माता भगिनींनी पुरुषांनी गंध मध्यमा मधल्या बोटाने लावावा. हे धर्माचं बोट आहे, धर्माप्रमाणे आपले आचार विचार घडावे म्हणून हे अर्जुनाचं बोट आहे. तसं ग्रहमानाचा विचार केला तर ग्रहमानाची सुद्धा ही बोट आहे, पण सर्वसाधारण माणसांना कळावं हे पाच पांडव मानले जातात, पाच बोट. धर्माचं बोट स्वतःच्या कपाळी गंध किंवा माता भगिनी हळद कुंकू मध्यमाने लावावे. देवाच्या कपाळी हे अर्जुनाचं बोट असल्या कारणाने करंगळी शेजारचं जे बोट आहे ते अनामिका, गंध देवाला अनामिकाने लावावे. आणि पितरांच्या मेलेल्या लोकांच्या फोटोला वीराच्या टाकाला गंध तर्जनी अंगठ्या शेजारच्या बोटाने वापरावं, हे पितरांचं बोट आहे. देवांना पाणी सरळ हाताने या दोन बोटांनी पाणी सोडलं तर देवलोक तृप्त होतात, परंतु अंगठ्याने पाणी सोडल्यामुळं पितृलोक तृप्त होतात आणि तुमचा घास, तुमचा तो पिंड त्या ठिकाणी ते घेतात, संतुष्ट होतात. कारण अंगठ्याखालचा जो भाग आहे, हा उंचवटा आहे, त्याला ज्योतिषशास्त्राने पितृ टेकडी असं नाव दिलंय. आजही आमच्याकडे काही लोक आल्यानंतर म्हणतात, महाराज आमचा हात बघा. कुणाला हात दाखवायची गरज नाही, स्वतःचा हात स्वतःला बघता आला पाहिजे, स्वयंपूर्ण आपण बनले पाहिजे. हा व्हिडिओ टाकायचा आणि द्यायचा एकच उद्देश आहे, आपण स्वयंपूर्ण बनावं. ज्याच्या अंगठ्याच्या खाली इथं, ज्याच्या अंगठ्याच्या खाली आडव्या आणि उभ्या रेषांचं जाळं असेल समजायचं पितृदोष आहे. मग पितृदोष घालवण्यासाठी काय केलं पाहिजे? आपण तो पितृदोष घालवण्यासाठी काही उपाययोजना सांगणार आहोत. त्याचे परिणाम काय मानवी जीवनावर होतात? कावळा पिंड न घेणं हा पहिला परिणाम आहे. मग तिथं त्याच्या इच्छा बोलून दाखवाव्या की तुमच्या ज्या इच्छा राहिल्यात अपूर्ण त्या मी पूर्ण करणार. तुम्ही तीर्थयात्रेला जाणार होते, मी जाईल. तुम्ही दान धर्म करणार होते, मी तो दान धर्म करेन. तुम्ही घर बांधणार होते, मी बांधेन. तुमचे मुलं लहान लहान आहेत, मी त्या लहान लहान मुलांचा सांभाळ करेन. असा संकल्प तिथं अंगठ्याने सोडून ज्या वेळेला माणूस बाजूला जातो त्यावेळेला तो आत्मा संतुष्ट होतो त्या त्या संकल्पाने. कारण तुम्ही संकल्प केला की तुमच्या इच्छा वासना आम्ही पूर्ण करणार, आणि त्या संकल्पामुळं तो संतुष्ट झाला की तो तिथून बाजूला जातो. मग कावळ्याला पिंड दिसतो आणि कावळ्याने पिंड घेतला का त्या आत्म्याच्या ऊर्ध्वगतीला सुरुवात होते, असा शास्त्राचा नियम आहे. असो, उद्याच्या भागामध्ये आपण परिणाम, पितृदोषाचे परिणाम आणि 2 ते 3 उपाय आपण या विषयावर बोलणार आहोत. तर आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करतो. माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. श्री स्वामी समर्थ. जय हरी. धन्यवाद.